NASHIK शहराचा झपाट्याने विकास होत असताना नरेडकोच्या माध्यमातून शहरात बांधकाम व्यावसायिकांच्या गृहप्रकल्पांमुळे NASHIK च्या लौकिकात अधिकच भर पडल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. नरेडकोच्या वतीने डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाचा आज समारोप झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजप महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक वर्षा भालेराव, जगदीश पाटील, हेमंत शेट्टी, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, अजित चव्हाण आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री महाजन यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना महाजन म्हणाले की मुंबई पुण्यानंतर वेगाने विकसित होणारे शहर म्हणून NASHIK कडे पाहिले जाते. समृद्धी महामार्गामुळे NASHIK ची कनेक्टिव्हिटी अधिकच वाढली आहे. शहराचा विकास करत असताना NMRDच्या विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. तसेच निओ मेट्रो, बाह्य रिंग रोड विकसित करण्यात येणार आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाकरिता शासनाकडून निधी मिळणार असून निश्चितपणे या शहराच्या विकासात भर पडेल असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला. नरेडकोच्या माध्यमातून आयोजित होमेथॉन या प्रदर्शनाला भेट दिली असता येथे 15 लाखापासून ते 12 कोटी रुपयांचे फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आल्याचे सांगण्यात आले. NASHIK मध्ये 12 कोटीचा फ्लॅट हे ऐकून आश्चर्य वाटले, पण आनंदही झाला. बदलत्या NASHIK चे हे एक उदाहरण असल्याचे त्यांनी सांगितले.
लोक त्या ठिकाणी येतात, नागबळी नारायण नागबळी करायला अनेक लोक त्या ठिकाणी येतात, जगभरातून येतात. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या ठिकाणी व्यवस्था तशाच असल्या पाहिजे, म्हणून तोही आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण निश्चित आपण आपल्या माध्यमातून एक NASHIK च्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या ठिकाणी करतात. अतिशय सुंदर शहर, म्हणजे माणसाने रिटायर झाल्यावर कुठे राहायचं तर तो म्हणतो मला NASHIK ला राहायचं. आता पुण्याला कोणी प्रेफरन्स देत नाही. आता सगळ्यात एक नंबरवर कुठलं शहर असेल तर हे NASIK आहे. अतिशय हिरवं शहर आहे, सुंदर शहर आहे, निसर्गाने नटलं झटलेलं शहर आहे. सांस्कृतिकदृष्ट्या असेल, निसर्गाच्या दृष्टीने असेल, सगळ्या शैक्षणिक दृष्टीने अतिशय पुढारलेला असा हा आमचा भाग आहे. इंडस्ट्री या ठिकाणी तशी झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या नरेडकोच्या माध्यमातून या ठिकाणी होत चाललेलं आहे. आपण 12 कोटीपासून आता फ्लॅट बांधता आहात, खरं म्हणजे कमालच आहे सगळी आपली. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्यामुळे NASIK शहराचं नावलौकिक निश्चित वाढेल, या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आपल्या या कार्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. दीपकजी, काही डिस्काउंट आम्हाला द्या, एवढं आम्हाला झेपवणार नाही आहे. पण ते बिल्डिंग बघून आम्हाला वाटतं की आमचंही घर असं असलं पाहिजे, आम्ही कुठपर्यंत असं राहायचं, म्हणून आम्हालाही तसं वाटायला लागलेलं आहे. पण निश्चित 12 कोटीचं घर आणि NASHIKमध्ये हे खरं म्हणजे कल्पनेसारखं, म्हणजे कल्पनाही करवत नाही आम्हाला, पण आपण त्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद.
यावेळी बोलताना आमदार देवयानी फरांदे म्हणाल्या की नरेडकोच्या माध्यमातून उत्कृष्ट असे गृहप्रकल्पांचे सादरीकरण करण्यात आले आहे. शहराचा विकास होत असताना अनेक मोठे प्रकल्प उभे राहत आहेत. नरेडकोच्या माध्यमातून अनेक गृहप्रकल्पांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्याने नरेडकोच्या आयोजनाचे त्यांनी कौतुक केले. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक चंदे, पावर्ड बाय रुंगठा बिल्डकॉनचे ललित रुंगठा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसेच LIC housing तसेच ऑनलाईन पार्टनर म्हणून Housing.comचे सहकार्य लाभले. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर, भूषण कोठावदे आदींनी परिश्रम घेतले.
कन्व्हेनर नरेडको होमेथॉन. आज 25 डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी 7:30 वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास 400पर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे. पण साधारण 8:30, 9 किंवा 9:30पर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल आणि जवळजवळ 70,000पेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावं आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
बुवा, मी रुंगठा, ललित रुंगठा ग्रुपमध्ये डायरेक्टर आहे आणि नरेडको प्रेझेंट्स होमेथॉन जे प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केलं आहे डोंगरे वसतिगृहावरती, तिकडे लोकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि मी नरेडकोला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि येणाऱ्या वर्षामध्ये पण असेच अजून एक्झिबिशन ऑर्गनाईज करो तर त्याच्यासाठी आमचा नेहमी पाठिंबा राहील. धन्यवाद.
सर, आता किती फ्लॅट?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आमच्याकडे जवळपास एक 25 ते 30 बुकिंगचा अजून लाईनअपमध्ये आहे कस्टमर. तर 25 बुकिंग तर आत्तापर्यंत कन्फर्म झाले आहे, तर 4-5 अजून लाईनअपमध्ये आहे, तर होपफुली ते पण कन्व्हर्जन होऊन जाईल.
नरेडकोने या प्रदर्शनाच्या निमित्ताने या कालावधीत घर बुक करणाऱ्या नागरिकांना चांदीचे नाणे भेट देण्यात आले. तसेच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तू देण्यात आल्या. 5 दिवसीय प्रदर्शनाला 70,000 नागरिकांनी भेट दिली, तर 450 प्रॉपर्टीचे बुकिंग करण्यात आले.